हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर आज मी ज्यांनी ज्यांनी मला प्रश्न विचारले होते त्यांचे पहिल्यांदा आन्सर देते आणि मग सोमनाथ दरगुडेच्या आयुष्यामध्ये नवीन वादळ आले मनीषा नावाचं, त्यांचं आपण रेकॉर्डिंग ऐकू. तर पहिला प्रश्न होता सगळ्यांचा की ताई, तुला हे रेकॉर्डिंग कुठून मिळतं? तर रेकॉर्डिंग हे काही ऑप्शन असं नाही आहे, मोबाईल हॅक केल्यामुळेच मिळतं. पण मी काही मोबाईल हॅक केलेला नाही कोणाचा. पहिले पण मी ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, हे जे आहे ते मेमरी कार्ड आहे माझ्याकडं, जेणेकरून जे सोमनाथ दरगुडेंनी मला मेमरी कार्ड दिलं होतं की मला सोड, मला तुझ्या संग राहायचं नाही आहे, माझी एवढी एवढी लफडी आहे आणि तुला तरी मान्य असेल तर मी जेव्हाही बाई घरात घेऊन येईन तेव्हाही तुला सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करावं लागेल. तेव्हा ते मला स्वतः मेमरी कार्ड जा जा स्वतः मेमरी कार्ड त्यांनी मला दिलेले आणि तो पण विषय झाला. तर त्याच्यानंतर दुसरा एक प्रश्न होता सगळ्यांचा की ताई, तू तो कालच्या रेकॉर्डिंगमध्ये ऐकत होती लोक, तर एकाने रेकॉर्डिंग सम्या नावाचं अकाउंट आहे, तिथं फेक ID हे सगळ्यांनाच कळत आहे. फेक ID असल्यामुळं त्यांनी एक आपल्याला अशी कमेंट केली की तुझा नवरा आल्यानंतर तू का निघून जात होती? तर पहिला प्रश्न भाऊ तू विचारलं तर तुझी पहिल्यांदा आहे फेक ID, त्यामुळे तरी पण मी तुला उत्तर देते की माझा नवरा जेव्हा सुट्टीला यायचा तेव्हा माझी 2-4 दिवस आमचे खूप छान जायचे. 2-4 दिवसानंतर माझी डेट आल्यानंतर तो मला प्रॉब्लेममध्ये पण त्रास द्यायचा. राहिला विषय, तो माझ्यासमोर त्याची सख्खी चुलत वहिनी वैशी ही तो घरात येऊन झोपवायची आणि आम्हाला मारायचा, आम्हाला बांधून ठेवायचा माझ्या मुलाला आणि मला, आणि माझ्यासमोर तो सेक्स हा प्रकार त्या वैशीसोबत करीत होता. ठीक आहे, हे होतं माझं कारण. आणि राहिला तिसरा विषय, मी पळून जायला मी तिथं राहिलेच कुठं? मी त्याच्यासोबत सलग 6 वर्ष त्याच्यासोबत होते. 1 वर्ष मी गावाला होते आणि 6 वर्ष मी त्याच्यासोबत होते. 6 वर्षानंतर मी आल्यानंतर मग मला डिलिव्हरी झाली, परत मी सोबत गेले आणि परत आम्हाला आणून सोडलं. नंतर मला हिंदवी झाली. हिंदवी झाल्यानंतर याची जास्त लफडी वाढली, त्यामुळे मी आणि नंतर त्याने परत हानमार करून मला आईवडिलांना सोडलं. तर मेन हा प्रश्न आहे की मी पळून जायला मी काय कधी धंदेवाली बाई नव्हते की मी पळून जाईन म्हणून. मी चांगल्या घरातली मुलगी आहे म्हणून मार खात राहिले आणि मारच खाल्ला. तर मला भरपूर जणांची कमेंट होत आहे, एवढं सहन काय केलं? पहिला मुद्दा, चांगल्या घरातली मुलगी असेल आणि एकाच आईबापाच्या पोटी जन्म घेतलेली असेल ती कधीच किती त्रास सहन असू द्या ती त्रास सहन करते. तर मी पण तेच केलं, मी पण त्रासच सहन केला.
परत अजून एक प्रश्न होता की ताई तुझी थोडी माहिती सांग. तर मी पहिला माझा जो ब्लॉग बनवला होता त्याच्यामध्ये मी माझी पूर्ण डिटेल दिलेली आहे, मी कुठं राहते, काय करते. पण तरी पण मी थोडक्यामध्ये सांगते, मी वाघोलीमध्ये राहते आणि माझं सासर चिंचोशी, माझा नवरा BSFमध्ये कार्यरत आहे, तोच की जेणेकरून तो लफडी करतो. आणि एवढंच माझं माहिती, बाकी काय दोन मुले आहे मला, एवढी ही माझी माहिती. आणि परत अजून एक प्रश्न होता की ताई काय तुला तो मंथली देतो का? तर मला काय 5 वर्ष झाली तरी मला 1 रुपया दिलेला नाही, नाही मी त्याचा 1 रुपया घेतलेला, त्यामुळे काही विषयच नाही आहे. आता माझी कोर्टात केस चालू आहे माझी, तर पाहूया जेव्हा निघायला लागेल तेव्हा लागेल. तर एवढंच माझं बोलणं होतं की ज्या कमेंट करता ते विचारपूर्वक करा आणि आपल्या इथं वाईट कमेंट कोणी करत नाही आहे. एक सम्य नावाचं नासका कांदा आलेला आहे आता नवीनच आपल्या यूट्यूबला, तोच घाण कमेंट करत होता कालपर्यंत. आणि त्यांनी एक कमेंट काय केली ती, त्याला बहीण नसन, आई नसन, बायको नसन म्हणून तो म्हणतो की सचिन दरगुडेची सोमनाथ दरगुडे तू काही शेट्ट उपटणार आहे. अरे बावड्या सौम्या, त्यांची शेट उपटाय त्यांनी रांडा ठेवलेला आहे की ते उपटतील की मी कशाला उपटाय जाऊ? तुला मॅनर्स आहे का? तू कोणाच्या यूट्यूबला येतोय? आणि जे मी मांडते ती माझी लाईफ स्टोरी मांडते, तुला इथे येऊन नाच काय बोलाय नाही लावलेलं मी, कळलं का? त्रास काय असतो ना हे मला विचार. तुझ्या आईला, बहिणीला, तुझ्या बहिणीला घरच्यांनी मारलं ना तेव्हा त्याला तुला कळेल त्रास काय असतोय. ठीक आहे, चला एवढीच प्रश्न होती, एवढ्या प्रश्नाची उत्तर द्यायची होती आपल्याला, ह्याच कमेंट जास्त होत्या. तर आपल्याला आपण मगाशी बोलण्याप्रमाणे की आपल्याला एक रेकॉर्डिंग ऐकायचं आहे सोमनाथ दरगुडेचं, की तो 9वं का 10वं लफडं मनीष नावाचे अंदाज पंचे, मला वाटते ही मनीषा त्याच्या आत्याची मुलगी असावा, तरी पण आपण एकदा रेकॉर्डिंग ऐकू.
बायकोने केलता का फोन?
नाही हो, फोन नाही करत आपल्याला.
नाही करत का?
तिला पैशाशी मतलब आहे सगळं.
एवढं अवघड कसं काय रे तुझं?
काय करायचं मग?
इलाज नाही हा.
करायचं काय?
काय करू शकते आता?
करू काय?
काय नको करू.
फाशी घेऊ?
कशाला?
मरतो ना मग.
तिचं काय जाणार?
हा.
तिचं काय जाणार आहे?
पैसे तर भेटते ना.
तेवढं आहे.
मग.
तेवढं आहे.
हम्म.
आम्हाला गरज आहे ना.
कोणाला?
आम्हाला.
कोणाची?
तुझी.
अच्छा.
तिच्यासाठी मर, कशाला मराय? हम्म?
टेन्शन असते.
काय टेन्शन घालवायचं असतं, एवढं घ्यायचं नसतं.
टेन्शन असल्यावर माणूस माणूस काही पण करतो ना.
आपण लांब ठेवायचं टेन्शन.
हं?
हा हा, लांबच ठेवले.
लांबच ठेव.
लांबच म्हणून तर जिवंत आहे.
भावा चालता का फोन?
नाही, हा भावाचा फोन आलता.
हा.
हा, आलता.
आलता ना?
हम्म.
काय म्हणला?
काय नाही म्हणा, काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको.
नाही.
हम्म.
दुसरं काय म्हणतोय माणूस रे? काय विलाज आहे नवरा बायकोच्या भांडणात कोणाला बोलता येते हे?
हा.
खरं आहे का नाही?
हम्म.
हम्म. आता इकडं कधी येणार आहे? हम्म.
काय करणार आता?
तू नाही केला का?
मी कशाला करू, मला टाइम आहे का?
नाही.
टाइम कुठे आहे?
हो.
अरे तू सांगून नाही केला म्हणलं आपण तर काय करणार ना.
बरोबर आहे, मी पण नाही केला.
हम्म. मतलब असतात सगळी माणसं.
एका बरोबर सगळ्यांना नाही बोलावं बरं का, हे दरवेळेस आहे.
अरे जर तुला नाही बोलत मी, तुला काय बोलू?
सगळी म्हणजे मी पण नाही केली.
सगळी थोडी सगळी म्हणलं तू थोडी देतो.
मग मी येत नाही का?
मतलबी म्हणलं तुला काय राग यायला पाहिजे एवढा?
हम्म.
हा.
बरोबर आहे.
हा, ठीक.
काय झालं?
12 ते.
ऐकलं? आता ही कोण मनीषा आहे तिला बघू, शोधून तर काढतेच मी, शोधून तर काढतेच, पण शक्यतो मला वाटतं त्याच्या आत्याची मुलगी म्हणजे यांनी कुणाला सोडलं नाही, सगळ्यांसंग याची लफडी. आता ही मनीषा नावाचं वादळ आलं, ती काय म्हणते की तिच्यासाठी कशाला मारायचं, आणि तो मरंका त्याने आत्तापर्यंत 15-20 बायका ठेवल्यात आणि तो मरंका राक्षस त्याने आज कुत्र्यागत आम्हाला कालच्या रेकॉर्डिंगमध्ये पण ऐकलं त्यांनी कसं मारलं होतं मला. आणि तो माराय मोकळा आहे का आज, त्याला त्याच्या दोन मुलांची काळजी नाही, तो कशाला मरण बाई. आणि तुलाच लय काळजी तर तू घेऊन उराव बस मग तुझ्या रात्रंदिवस बस, तो काय रात्रंदिवस बसायला तयारच आहे. त्यामुळं दुसऱ्यांविषयी बोलताना नीट बोलत जा. आणि राहिलं सोमनाथ दरगुडे, तू म्हणतो पैसे पैसे पैसे, तुझा बाप नाही आणून देत मला इथं काय, माझे बापा खर्च करीत आहेत. 5 ते 6 वर्ष झाली तुझा 1 रुपयाही मी घेतलेला नाही आहे अजून. आणि आता कोर्टात केस टाकली आहे, ती पण केस मी तुझ्या मुलांसाठी टाकली की ती तुझ्या मुलांचा हक्क मिळावा म्हणून. भिकारी तू इथं फक्त काढून ठेवलं लोकाला सांभाळायला आणि लोकाला सांगतो का.
ती म्हणती भावाचा फोन आला का? तुझा भाऊच मेन सूत्रधार आहे म्हणलं, तो सांगणारच ना तुला. त्याला माहिती बायका पोरं सोडली की याची शेती पैसा सगळं भेटणारच आहे त्याला. त्यामुळे सचिन एक नंतर कुठे सांगणारच, टेन्शन नको घेऊ. चला, आजचा ब्लॉग एवढाच. तुमची मी प्रश्नांची पण उत्तरं दिली आणि एक मनीषा नावाचं वादळ पण आज त्याच्या नवीन आयुष्यात आहे ते पण दाखवले. भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये, तर बाय बाय. आणि काहींची एक कमेंट होती की यांचं काहीतरी गाळमेळ आहे, नवरा रेकॉर्डिंग करतो आणि ह्या टाकी द्यात, तर कोण आहे XYZ तो भाऊ. अरे भाऊ, असं कोणाची कोणाला इज्जत घालायला कोणी मोकळं नाही रेकमटेकडे बसलेलं. कारण मी हा आवाज का उठवते, कोणती लेडीज फसू नये, कोणत्या जेंट्सने कोणाचं वाटोळ करू नये, नाही कोणत्या मुलीने कोणाच्या संसाराचं वाटोळ करू, त्यामुळे मी हे व्हिडिओ पोस्ट करते. तुला नीट बघता आलं तर बघ, नाही तर माझे व्हिडिओ बघू नको. तर घालमेल याच्यामध्ये काहीच नाही आहे, रिक्सर आहे माझं सगळं. तर तुम्ही मला म्हणताय की नक्की काय XYZ याच्यामध्ये, तर मेमरी कार्ड आहे, मेमरी कार्डमध्येच सगळे रेकॉर्डिंग आहे. आणि त्याला एक सवय होती की कोणती मुलगी फसवीन म्हणून तो रेकॉर्डिंग करून ठेवत होता. तर तुम्हाला दिसते हे रेकॉर्डिंग, सगळे रेकॉर्डिंग आहे. पाहिले हे रेकॉर्डिंग आहे, याच्यात कसला ताळ मे घोळ काही नाही आहे. आणि नाही तो मला तो त्याच्या हाताने इज्जत घालून घे एवढी, तो पण आज कुठंतरी आहे, त्याची आपण इज्जत का घालतोय, तो लय पूर्ण फसवते म्हणून घालवतोय. तर ठीक आहे, कमेंट करताना योग्य कमेंट करा, नाही तर नाही केलं तरी चालेल. आणि तुमचे काही प्रश्न असेल ते बिंदास विचारा, त्याच्यावर मी नक्की ब्लॉग करीन.